नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गेल्या आठ दहा दिवसापासून संततधार पावसामुळे निपाणी तालुक्यातील नदीकाठच्या शेतामध्ये पाणीच पाणी साचून राहिले आहे. झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीला पूर येऊन निपाणी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. या पूरपरिस्थितीमुळे नुकसान झालेल्या पिकांचे त्वरित सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी दलित संघर्ष समितीचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केली आहे. पुरामुळे बेडकिहाळ, कारदगा, भोज, सदलगा आदी गावातील शेतकऱ्यांच्या शेतात उभा असलेला ऊस तसेच अनेक पिकात पुराचे पाणी शिरल्याने पिके पूर्णपणे पाण्यात उभी आहेत. पुरामुळे नदी काठावरील शेकडो एकरातील खरीप पिके जमीनदोस्त झाली आहेत. शेतकऱ्यांसाठी पिकासाठी केलेला लागवडीचा खर्च, इतर खर्च पाण्यात गेला. या संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढण्यासाठी नुकसानीचे पंचनामे करून त्वरित भरपाई द्यावी अशी मागणी दलित संघर्ष समितीचे बेळगाव जिल्हा अध्यक्ष डॉक्टर विक्रम शिंगाडे यांनी केली आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.